आयुष्यमान अशोक सरवटकर यांचे स्वागत शांतारामजी गेडाम साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तर तेवढंच आपली चर्चा होईल आणि माहिती होईल. आपल्याला जसं जसं सांगता येईल तसं दोन दोन शब्द जर आपण सांगितले प्रत्येकाने तर बरं होईल. बसून बसून आपण चर्चा करून राहिलो, संवाद साधू आपण, संवाद, बाकी काही नाही, संवाद संवाद.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांच्या पवित्र अशा आदर्शाला माझे त्रिवार पंचांग प्रणाम.
हा, निघाली का?
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा या अमरावती जिल्हा शाखेचे सर्वच पदाधिकारी, अध्यक्ष महोदय आणि बाहेरगावून आलेल्या आमच्या केंद्रीय शिक्षिका, वर्धेवरून आलेल्या केंद्रीय शिक्षिका आणि उपस्थित असलेल्या सर्व आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे कोणती बस आहे? बरं बरं ठीक आहे, पोहोचल्यावर फोन कर.
महिला विभागाच्या अध्यक्ष सुद्धा आहेत. या सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय भीम.
जय हिंद, जय हिंद. आपण शिकून राहिलो.
राहणार इंदिरानगर नईवस्ती बडनेरा. आज मी संचालन करत आहे. जर काही चुकी वगैरे झाली माझ्यामुळे बोलण्यामुळे तर मी सूत्रसंचालन करत आहे. जर काही चुकी झाली तर मला क्षमा करा. अखिल विश्वाला शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करते. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई यशवंत आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन करते. उपस्थित भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शहर पदाधिकारी तसेच समस्त उपासिका, उपासक, धम्मबंधू आणि भगिनी यांना माझा मानाचा जय भीम.
आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शहर शाखेतर्फे आपल्या मिलिंद विहारात संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत महान महाड क्रांती दिनाच्या मंगलमय पर्वावर सोळा मार्च ते पंचवीस मार्च दरम्यान होणारे दहा दिवसीय धम्म उपासिका उपासक प्रशिक्षण शिबिर आयोजित केले आहे. त्याचा आज आपल्या मिलिंद बुद्ध विहारात उपासक उपासिका प्रशिक्षण शिबिराचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष म्हणून आदरणीय सुनीताताई भटकर लाभले आहेत. त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्या जोराने वाजवा, जर वाटलं पाहिजे आपल्या विहारात काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. तसेच उद्घाटक आदरणीय डॉक्टर प्रमोद भालेराव ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर.
जय भीम. जोरात आला पाहिजे. जय भीम. भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
होतील अशी मी त्यांना विनंती करते. या भारतीय प्रशिक्षण शिबिराच्या मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका लताताई म्हैसकर धम्मपीठावर आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्रतिमांचे पूजन करावे. भगवान गौतम बुद्ध की.
तथागत गौतम बुद्धांची करुणा असो, करुणा असो, करुणा असो. तथागत गौतम बुद्धांची करुणा असो, करुणा असो, करुणा असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो, विजय असो.
नमः धम्मं नमः संघं नमः.
अध्यक्ष आदरणीय सुनीताताई भटकर यांचे स्वागत प्रभाबाई उके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर बेबीताई रामटेके ह्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करते.
थोडस धरून राहिलं.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की
जय. कुठे म्हणजे आगे आगे. हात हात नाही बरोबर.
तू मोबाईल ठेवून दे मामी.
ज्याचे हात नाही पुरत तू चढून जाते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. तू तिथंच थांब बाळा आता. सावित्रीबाई फुले की.
हो, आता काय नाही.
चे अध्यक्ष आदरणीय सुनीताताई भटकर यांचे स्वागत प्रभाबाई उके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. सुमनबाई रोकडे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्वागत पंचफुलाबाई बागडे करतील अशी मी त्यांना विनंती करते. मार्गदर्शिका आयुनी लताताई म्हैसकर यांचं स्वागत अर्चना जनबंधू करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सगळ्याले बोलवा, एक एक टप्प्यात काढा लागलं असतं.
पाहिजे ना त्यांनी मागच्या इकडे.
सगळ्याचा काढू
या ना, या बाई, या ना.
शिक्षिकेचा स्वागत.
रामटेके ह्या प्रस्तुत करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आणि बाबासाहेब आंबेडकर यांना नमन. माझा जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शहर शाखा धम्म उपासिका उपासक प्रशिक्षण शिबिर बडनेरा महिला व पुरुष शाखेतर्फे संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत महाक्रांती दिनाच्या मंगल पर्वावर दिनांक सोळा ते पंचवीस मार्चचे दरम्यान दहा दिवसीय धम्म शिबिर उपासक प्रशिक्षण शिबिर आयोजक आयोजन बडनेरा शहर तसेच नांदगाव खंडेश्वर तालुका विविध विविध करण्यात आले आहे. बरेच दिवसा बरेच वर्षापासून आपण ज्यांची आतुरतेने वाट वाट पाहत होतो ते मंगल दिन आज उगवला आहे. तथागताची छत्र छत्रछाया बाबासाहेब आंबेडकर यांचे अन अनंत उपकार आपण आनंदात जग जगत आहोत. परंतु आपण बोलावर कसे जगायचे जगायला पाहिजे तेच नेमके धम्माच्या संस्काराचे हे धम्म उपासिका उपासक प्रशिक्षण शिबिर भारतीय बौद्ध महासभा देशभर घेत आहे. अध्यक्षस्थान भूषविणार आहे तर प्रमुख अतिथी भारतीय बौद्ध महासभा.
टाळ्या वाजवा दोघांनी.
की महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. करा सुरुवात.
ते नंतर लावायचे.
हे राहू द्या, घेऊन घ्या, फ्रीजमध्ये ठेवून टाका.
सुखो बुद्धानुपादो सुखा सधम्म देशना सुखा संघस्य सामगी समगान तपो सुखो. सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखकर आहे सद्धर्माचा उपदेश, सुखकर आहे संघाची एकता, सुखदायक आहे सामूहिक तपस्या. बुद्ध धम्म संघ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचा जे
च्या अध्यक्षा संगीताताई बागडे आपले स्थान ग्रहण करतील.
नाही, ठीक आहे, बस ठीक. आता जमलंच आता.
भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्वचे हां तुम्ही घ्या सर एक अध्यक्ष बोरकर सर आपले स्थान ग्रहण करतील.
नाही, आता
आता स्वागत
हो.
घ्यायचं ना.
सर्वांचं सर्वांचं नाव एक एक वाचा.
स्वागत सर.
जे नागपूर आहे, वर्धा आहे त्यांचे, कारण की चंद्रपूरवाले यायचे आहेत आणि जळगाववाले यायचे आहेत.
हो. भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका आयुनी निर्मलाताई गुजर वर्धा यांचे स्वागत शीला देशभरतार काकू करतील अशी मी त्यांना विनंती करते.
नाही, ठीक आहे, आपण नंतर पुन्हा सांगा एकदा.
नाव वाचा.
पुन्हा सांगा आपण जे सांगितलं.
आयुनी निर्मलाताई गुजर यांचे स्वागत शीला देशभरतार काकू करतील अशी मी त्यांना.
पोलीस स्टेशन जवळ आहे, पोलीस स्टेशन जवळ बाबासाहेबांचा पुतळा जवळ आणि ते आउट.
भारतीय बौद्ध
आता यांचा परिचय सर्वांचा.
रमाई, माता भीमाई, माता सावित्री यांच्या विचारांना मी प्रथम वंदन करते आणि इथे उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व केंद्र शिक्षिका आणि भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्वचे अध्यक्ष बोरकर सर आणि भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा स बडनेराचे सर्व पदाधिकारी यांनाही माझा सर्वांना जय भीम.
जय भीम.
ताई सोनपितळे यांचे स्वागत खंडारे सर करतील असे मी त्यांना विनंती करते.